नमस्कार, मी पल्लवी. आज आपण एक नवा पदार्थ तयार करणार आहोत. दक्षिण कन्नड हे एक तुळू गाव आहे. तर आज मी एक तुळू पदार्थ तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे. या पदार्थाचं नाव आहे चेंडूर्ली आणि चितपावनी भाषेमध्ये या पदार्थाला हशाळ असे म्हणतात. चेंडूर्ली किंवा हशाळ हा पदार्थ कोणत्याही पिकलेल्या आंब्यांपासून तयार केला जातो. हा पदार्थ तयार करण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचे गावठी, कशी, कलमी आंबे घेऊ शकता. हे आंबे पिकलेले असावेत. तर आज आम्ही बाजारातून हे आंबे खरेदी केले होते, पण हे आंबे भलतेच आंबट निघाले. हे आंबे असेच खाण्यासाठी बरे नव्हते, कारण याची चव खूपच आंबट होती. यामुळे या पिकलेल्या आंब्यांचे हशाळ आज मी तयार करणार आहे. हे आंबे स्वच्छ धुवून याची साले काढूया. याप्रमाणे मी सगळ्या आंब्यांची साले काढली आहेत. या आंब्यांना इकडे निक्कारे किंवा गोवा आंबे असे म्हणतात. हे आंबे पिकल्यावर चवीला खूपच छान असतात, पण आजचे आंबे हे आंबट निघाले. या आंब्यांचा गर मी याप्रमाणे काढून घेतला आहे. कोईसुद्धा यामध्येच ठेवायच्या आहेत. दोन मोठ्या वाट्या गूळ घेतला आहे. पिकलेले आंबे जर अतिशय गोड असतील तर गुळाचे प्रमाण त्याप्रमाणे कमी अधिक करू शकता. गूळ मी किसून घेतला आहे. ही एक प्रकारची आमटी आहे. आमटीसाठी वाटण तयार करूया. एक ओला नारळ खोवून घेतला आहे. पाच ते आठ हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. दोन मोठे चमचे मोहरी घेतली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ओले खोबरे, मिरच्या आणि मोहरी थोडेसे पाणी घालून अगदी बारीक वाटून घेऊया. मिरच्यांचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हे बघा, मी आता खोबऱ्याचे वाटण तयार करून घेतले आहे. आता या पातेल्यामध्ये हा आंब्यांचा रस आणि कोई घातल्या आहेत. आता यामध्ये गूळ घालूया.
आता यामध्ये खोबऱ्याचे वाटण घालूया. मिक्सरच्या भांड्याला वाटण लागले आहे. आता हे पाणी या मिक्सरमध्ये घालून हे पाणीसुद्धा या पातेल्यामध्ये घालूया. यामध्ये मी साधारण एक लिटर पाणी घातले आहे. आता यामध्ये फोडणी घालूया. फोडणीचे साहित्य तेल, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, कढीपत्त्याची पाने आणि चिमूटभर हळद. चवीप्रमाणे बारीक मीठ घातले आहे. आता ही तयार आमटी चांगली ढवळूया. ही आमटी एकसारखी ढवळल्यामुळे किंवा झाकून ठेवल्यामुळे गूळ चांगला विरघळेल. ही आमटी गॅसवर उकळायची नसते. ही अशीच थंडगार आमटी सर्व करायची असते. जेवणाच्या अर्धा तास आधी ही आमटी तुम्ही याप्रमाणे तयार करू शकता. यामुळे लवकर केल्यामुळे यामधील गूळ चांगला विरघळेल आणि आमटीची चव खूपच छान येईल. ही आमटी आंबट गोड आणि थोडीशी तिखट अशा चवीची असते. आता हे हशाळ तयार झाले आहे. हे हशाळ असेच प्यायला किंवा भातावर वाढू शकता. हे हशाळ अगदी पातळ न करता दाटसरच ठेवा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.